भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा नांदेड शहरामध्ये आहे. परंतु पूर्णाकृती पुतळ्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण व ऑटो स्टॉप, रेल्वे स्टेशन असून बाहेर गावी येणारे जाणारे नागरिक जास्त असल्यामुळं तिथे गर्दी होत असून विटंबना होण्याची जास्त शक्यता आहे. नुकत्याच परभणी जिल्ह्यामध्ये घडलेली घटना व अमृतसर येथील झालेली विटंबना पाहता येथील पुतळ्याला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण व CCTV कॅमेरे बसवण्यात यावे असे निवेदन दिले आहे. त्यावेळी उपस्थित भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण भास्कर सदावर्ते, महासचिव भीमराव हेंबते, उपाध्यक्ष अतिश भोसले, रविभाऊ पोटेपोडे, अमर वाघमारे, विक्रांत बिऱ्हाडे, आकाश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
क्रांतिकारी जय भीम. मी भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते. आज आम्ही IG साहेब, SP साहेब व नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या तिन्ही ऑफिसला निवेदन दिलं आहे की निवेदन आमचं या पद्धतीचं आहे की नांदेड जिल्ह्यातील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आहे, त्या पुतळ्याला कायमस्वरूपी असं पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं. याचं कारण असं आहे की मागच काल परवा अमृतसरला झालं व त्याच्या अगोदर परभणीला झालं, तर तिथं अजूनही न्याय भेटलेला नाही व ते सुरू आहे. तर माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून SP साहेबाला, IG साहेबाला, कलेक्टर साहेबांना व सर्व येथील अधिकाऱ्यांना माझं एक निवेदन आहे भीम आर्मीतर्फे की इथं आपल्या नांदेडमध्ये असा काही प्रकार होऊ नये, जेणेकरून तुम्हालाही त्रास व जे आपल्या समाजातील जे शिक्षित मुलं आहेत त्यांच्यावर केसेस होणं, नांदेड बंद होणं, कारोबाराचे कारोबार बंद होणं, हे घटना इन फ्युचर घडू शकतात. याचं घडण्याचं कारण असं आहे की आता रेल्वे स्टेशन आहे, इथं आयटो पॉईंट आहे, इथं बाहेरचे येणारे व्यक्ती भरपूर आहेत. आपण कोणावरही विश्वास न ठेवता साहेबांनाही विनंती आहे की तुम्ही रिस्क कुठली न घेता इथे एक तात्काळ पोलीस बंदोबस्त देऊन आम्हाला हे करा. याच्या पुढे असे काही प्रकार होऊ नये याची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून आपलं नांदेड पेटणार नाही. जसे आतापर्यंत SP साहेब काम करत आहेत, IG साहेब काम करत आहेत नांदेड जिल्ह्यात, त्यांची तारीफ केली तेवढी कमी आहे. तर हे कुठेही त्यांना गालबोट लागू नये हेच आमचा प्रयत्न आहे. त्यांच्या कार्याला यश यावं व नांदेड असं शांतीमध्ये आपलं राहावं, त्यासाठी आमचा भीम आर्मीचा एक छोटासा प्रयत्न आहे. यालाच मान देऊन साहेबांनी इथं पोलीस प्रोटेक्शन द्यावं हीच नम्र विनंती आहे. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान, जय भारत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.